नमस्कार मित्रांनो, मी शुभम पास्टे, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.
ती डायरेक्ट राईट मधून जातो. नाही नाही नाही, आपण जिथं म्हणजे तुम्ही सामान ठेवलं ना तिथनंच जर राईट घेऊन म्हणजे बाजूच्या कॉलनीतून निघालो असतो आपण.
तर आता अमरावती Second
Okay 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 okay.
तिथे एक अ, कच्चा रस्ता आहे.
सेकंड पार्ट.
अच्छा,
तर आम्ही आता निघालो आहे. आम्ही फ्रेश वगैरे झालो.
अच्छा, हायवे चालू आहे का?
ह्या दादाकडे ह्या ह्या दादाकडे
तिथं पुलाचं काम चालू आहे.
ओके ओके.
आम्ही फ्रेश वगैरे झालो. तुम्ही ब्लॉग बघा. तर आता आम्ही निघालो आहे आणि आधी पहिला आम्ही मॅरिड हॉल बघणार आणि त्यानंतर मग
सहा महिने होत आले.
समृद्धी महामार्ग वगैरे तो कुठे आहे?
हळदीला जाणार.
तो तिकडला कारंजा साईडने आहे.
आम्ही सगळे रेडी आहोत.
म्हणजे हा रोड जातो ना,
आशिष प्रथमेश पवार
हा हा.
हा कारंजापर्यंत जवळपास म्हणजे साठ किलोमीटर असा आणि त्याच्यानंतर समृद्धी होतो.
पुढे बसलाय, हा बघा. तर आता इथून आधी मॅरिड हॉल बघतो आणि मग पुढे जातो.
ओके.
अच्छा.
आता इकडून
हे उद्याचं वेडिंगचं लोकेशन, हा हॉल आहे. आत्ता पण वेडिंग आहे कदाचित, त्याच्यामुळे आम्ही आत काही जात नाही, बाहेरूनच बघतोय. मोठी बिल्डिंग आहे, हॉल पण खूप छान दिसतोय. ही एंट्रन्स आहे. हॉल छान आहे ना? हा एंट्रन्स. मुलीच्या घरी आलो आम्ही आता. आणि घराचं एंट्रन्स. हे आमचे दोन फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर. मस्त डेकोरेट पण खूप छान केलं आहे.
सेटअप करा तिकडे दुखतंय आहे.
ओके डन, मस्त आहे. आम्ही आपलं आमची पोटा लाईट वगैरे लावली आणि डेकोरेशन वगैरे खूप छान आहे. आशिषने एंट्रन्सचे आणि बाकी डेकोरेशनचे सगळे फोटो घेतलेत आणि हा आता व्हिडिओ घेतोय. तुझं झालं काय?
चालू आहे,
ओके डन.
चालू आहे, चालू आहे.
ओके, आज इकडे एक विषय म्हणजे ऊन नाही येत आहे. वाजले दहा दहा वाजलेत.
लेट होऊन येणार बाई, लेट होऊन येणार.
हां, लेट ऊन येतं. होय, इकडे ऊन जरा लेट येतं. आज फिल्म शूट होणार वाटतं. <laughs> ऋषी बघून ठेव, तुला एडिट करायचं आहे. हा काय काय घेतोय ते बघ बघ असं.
ऋषीला माहिती आहे बरोबर की काय आपण शूट करतो आणि काय नाही ते, त्यामुळे ऋषीला सांगायची गरज नाही पडत किंवा ऋषी कधीच नाही सांगत मला.
हो बरोबर. ओके, आम्ही आपली पोटा वगैरे लावली.
तुम्हाला एक्सपिरियन्स आहे.
मस्त खोबऱ्याचे, काय बोलतो त्याला, खोबऱ्याचे वडे.
खोबऱ्याची वडी
आपल्याकडे असे ह्याच्यात कलर टाकलेला आहे, म्हणजे कलर आहे आपल्याला प्रॉपर येतो कोकणात.
आपल्याकडे वाईट नाही जास्त,
हां, अशीच लिटरली सॉरी बोलून नको म्हटलंय.
आणि आपल्याकडे <laughs>
मग मस्त आहे, छान आहे.
संत्रा मस्त मी मागवतोच.
हम्म.
तो मित्र यायचा माझा, नागपूरला कामाला होता पहिला, म्हणजे नागपूरवाला त्याच्या ऑफिसला कामाला होता, नागपूरला राहायचा तो.
मी गेल्यावर मला घेऊन आलेलो.
अच्छा.
तो गावी गेला की तो हल्दीरामच्या ह्याच्यातून, हल्दीरामच्या ह्याच्यातून,
हल्दीरामच्या हल्दीरामच्या आपल्या मुंबईला पण तेच भेटतात.
मस्त. आपल्याकडे पण आहेत. हां.
पण तिकडे फॅक्टरी आहे त्यांची ना, तर तो इथं ना, पण ती
शेवटी मुंबईला पण ते घेतो रे.
तर अजून खूप वेळ आहे ब्राईड तयार व्हायला.
ब्राईट तयार व्हायला ब्राईट तयार व्हायला झाली गेलीच नाही अजूनपर्यंत.
अजून खूप, म्हणजे एक तास जाणार तरी.
हां, अजून एक ती मेकअपवाली यायची बाकी आहे. मेकअपवाली आल्यानंतर एक तास जाणार आरामात.
हे दोन व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर आरामात बसले. ओ पवार, बरोबर दहा वाजता आलोय आणि आता वाजले किती आशिष? दीड वाजलाय, अजून चालू नाही आलं. हे आमचे मित्र, अजून चालू झालं नाही. किती वाजता चालू होईल तूच सांग आता.
चालू झालं इथून जवळपास अजून आता एक वाजला, तिथं दोन वाजता चालू झाले आणि डीजे वाला दोन वाजता वापस जाणार आहे. आम्ही नाचू कधी?
दोन वाजता होणार आहे.
दोन वाजता जाणार आहे. नाही येले बाकीचे.
लावलं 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 लावलं. आउटडोर शूट करतोय. आउटडोर शो शूटचे फोटो मस्त आलेत, दाखवतो नंतर तुम्हाला, चांगले आलेत. आता जरा एक वॉक घेतोय. आणि काय होलंय, ऊन एवढं आहे ना, वाजलेत अं, दीड वाजून गेला, त्याच्यामुळे हवे तशी पाहिजे भेटले नाहीत आउटडोअरला. नाईस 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 नाईस, मस्त.
Hold hold hold.
मला एटी फाय
हळद खूप फास्ट चालू झाली आणि आता फास्ट फास्ट संपवायला पण येत आहेत, कारण का आता परत मग आम्हाला मुलाकडे जायचं आहे. जेवायला बसलोय, तुम्हाला ऐकायला येतं काय माहित नाही, डीजे चालू आहे खाली. आम्ही आम्हाला सांगितलं पॅकअप.
करा, आम्ही करणार.
नाही, तुम्ही तिथं जातच नाही, हनुमानजीवर जातच नाही, कारण का इथं मग हे गेल्याबरोबर तिथं मंडपाच्या समोर तिथंच हे ते आलिंगन देते, गळा दुपट्टा हे ते देते.
हम्म, हम्म. अच्छा.
तिकडून एक इकडून पाटा पाटावर बसून काय म्हणते त्याला, हा कोणता विडा म्हणते त्याचं.
Okay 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 okay. आठ बेडीचा व्हिडिओ.
तर आता संध्याकाळचे साडेतीन वाजलेत आणि आम्ही जेवलो आताच आणि अजून <clears throat> पाच वाजेपर्यंत थांबायचं आहे. त्या मुलाकडची तयारीच झाली नाही अजून, कंटाळा आला इथेच. सकाळी दहा वाजल्यापासून बसून होतो आम्ही. दुसऱ्या लोकेशनवर जाणार आणि इकडे मुलाचे आधी फोटो मारायला पाहिजे.
कुठे घरी जाणार आहे?
चला दुसऱ्या दुसऱ्या लोकेशनला.
त्यांच्याकडे त्याच रोडला लग्न आहे आपल्या घरात.
तर आम्ही आता सेकंड शूटला म्हणजेच मुलाच्या घरी आलो आहे आणि इथे मुलाच्या बिल्डिंग बिल्डिंगमध्ये घर आहे, तर त्याच्या टॅरेसवरती हे डेकोरेशन केलं आहे आणि आता त्याची हळद इथे वरती लागेल. तर आता आश आशिष आणि प्रथमेश हे खाली त्यांच्या घरातली जी पूजा वगैरे आहे त्याचे फोटो वगैरे चालू आहेत. म्हटलं तोपर्यंत फोटो लावून घेतो आणि वरती येऊन बसतो. इथे पण छान बनवलं आहे. तर बघू ते दोघं कधी येतात. तर मुलगा आला आहे वरती आणि आमचे दोन फंटर पण आलेत.
आता टर्न कर टर्न करायला. चिन डाऊन लाईटली, समोर आशिषकडे लक्ष.
तर आता त्याचे सिंगल चालू आहेत.
असं नाही, थोडं पाय माझ्याकडे बघ.
काळोख पण झाला आहे आता, मग कशी जरा उजेड होता.
थोडासा रिलॅक्स, जास्त घट्ट नको जाऊ.
तर आशिष फोटो काढतोय.
स्माईल ठेव. स्माईल. परफेक्ट.
काय नाही
आपला आप्पा बोलतात ते आपल्याला करायला लागणार.
हो, म्हणेल ती पूर्व दिशा.
आज लीडर तो आहे.
वेट, समोर फोटो दे.
कसलं पेलंबर
आपले पेलम.
ब्लॉग बनवतोय.
फुल भाई भाई मगापासून एवढा हसून हसून मेलाय ना भाई, कशाला हसला सांग? मी काय तुझं केलं? दादा तू उद्या ये, तू पण हसणार.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
पीछे चलूं जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ूं सावे, तेरे बगल बैठूं ऐसे जैसे शिव के बगल गौरी मोर सावे। ओ डगर चला
फायनली आम्ही आता खूप तासांनी जेवायला जातोय. आता वाजलेत नऊ, शूट संपलंय.
शूट संपलंय.
सकाळी नऊ वाजता चालू केलेलं ते रात्री नऊ वाजता, बरोबर बारा तास, दोन हळद बारा तास गाजवा होता. बाई कसं वाटतंय आमचा?
काय बोलणार?
चला जेवूया. ते भूक केलेलंस काय? एवढी भूक लागलेली, एवढी भूक लागली
तुला नाही लागलेली?
<laughs> मला नाही जास्त लागली.
नाही लागली काय? हादडलेलंच काय सकाळपासून? हा बरोबर बसून होतास ना नुसता बाजूला.
भरपूर काय काय मग ते आम्हाला स्टेला आहे, म्हणजे हाच हॉल आहे सकाळी आणि आमचं स्टे पण इथेच आहे. हा व्ह्यू आहे बाहेरचा, हा हायवे आणि आम्हाला आता इथे आम्हाला स्टे आहे, म्हणजे आज आम्ही इथे झोपणार. हा हॉल आहे, छान हॉल आहे.
झोपायला बसला ना?
<laughs> ती बाकी आपली नाही ती.
दाखव ना. आपली नाही भाई, आप-
हे हे बघा, इथे पण झोपायला गेले खाली. चल
भाई आपण अशी झोपणार आहे काय? इज्जत काढतो काय भाई?
हा भाई, विष- विषय विषय आहे काय?
नवीन रूम घे तुझ्यासाठी, रूम बुक करेन ना मध्ये.
हो हो चल आता भाई काय ऐकत नाही. ह्या इथे रूम आहेत, हे बघा.
हॅलो,
हो हो असंच विचार.
भाई तुझ्यासाठी रूम बुक केली.
तुझ्यासाठी खास रूम बुक केली आहे.
होय होय, सगळे
मग
किती पैसे लागले?
माझ्यासाठीच करतात.
ए आता काय सांगू किती वेळ लागते?
हा वा तोडायला आलाय.
असं का म्हणजे गरम पाणी विचार, गरम पाणी आहे काय?
बाई
ए नाही, त्याच्या भाषेत बोल ना तू.
ए नाही ना, गरम पाणी करा असणार इथून करू. हा ठीक आहे, चल बस झालं, तेवढंच बोलतो मी.
तू त्याच्या त्याच्या भाषेत बोल ना. ए नाही ना, बोल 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 बोल.
काय बोलू?
ए पाणी आहे की नाही?
गरम आहे नाही ना
पाणी नाही ना. तो बोलतो हाव ना.
ही आमची बेडरूम, आम्हाला स्पेशल दिली आहे रूम. ओहो चला, ए सी बी सी आहे मस्त. हा आम्ही आता चेंज बिंज केलंय आणि आता झोपायच्या तयारीत आहोत.
उघड्या पहिलं
हे दोघांनी बेड अडवलाय, मला खाली झोपावं लागणार आहे आता. काय नाही असं
भाई झोप ना, तुझ्यासाठी जागा खाली.
इकडे इकडे तू मध्ये असा
ते बा-
काय यार तुझ्यासाठी.
असा असा मध्ये मध्ये मध्ये
तर तर मी आजचा ब्लॉग हा इथे एंड करतो. उद्या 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 दादा आणि टॉर्च भाई येतील.
कशाला एंड करतो? दाखव जरा काय करते.
तर अं, हा ब्लॉग आता इथे एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.